नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये जे विद्यार्थी बी फार्मनंतर एम फार्मला ॲडमिशन घेणार आहेत किंवा बी फार्मनंतर फार्म डीला थेट चौथ्या वर्षात प्रवेश घेणार आहेत, तर त्याची फायनल मेरिट लिस्ट अवेलेबल झालेली आहे. ती कशा पद्धतीनं चेक करायची? सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर ॲडमिशन पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीस, त्यामध्ये टेक्निकल एज्युकेशनमध्ये जे पी जी कोर्सेस आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस, त्यामध्ये आल्यानंतर या ठिकाणी एम फार्मचा ऑप्शन आहे, एम फार्म आणि फार्म डी पी बी, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर होम पेजवरतीच दिसत आहे बघा, important final merit list is displayed. तर तुम्हाला काय करायचं आहे, खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे एका बाजूला प्रोव्हिजनल मेरिट डिटेल्स दिसत आहेत आणि त्याच्या बाजूला फायनल मेरिट डिटेल्सचा ऑप्शन अवेलेबल झालेला आहे. त्याच्यावरती क्लिक टू व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला फायनल मेरिट लिस्टची पी डी एफ दिसणार आहे. जे इंडिव्हिज्युअली तुम्ही इथे डॅशबोर्डवरती चेक करताना मेरिट स्टेटसमध्ये, तर तो ऑप्शन अजूनपर्यंत अवेलेबल झालेला नाही. इथे फक्त प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचा ऑप्शन अवेलेबल आहे, पण जी फायनल मेरिट लिस्ट आहे त्याची पी डी एफ अवेलेबल झालेली आहे. आता सीट मॅट्रिक्स कधीपर्यंत येईल? तर आज ॲक्च्युली सीट मॅट्रिक्स येणं अपेक्षित आहे, कारण या ठिकाणी अगदी बी फार्मचा कॅप राऊंड जशा पद्धतीनं चालणार आहे त्याच पद्धतीनं पॅरलली हा देखील कॅप राऊंड चालणार आहे. चोवीस नऊ दोन हजार पंचवीसला तुमची सीट मॅट्रिक्स, अर्थात कोणत्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार, त्याशिवाय वेगवेगळ्या ब्रँचेसच्या किती जागा आहेत ह्या गोष्टी येणार आहेत. आणि पंचवीस सप्टेंबर वर्ल्ड फार्मासिस्ट डे, पंचवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. अर्थात तुम्हाला त्या ठिकाणी प्रेफरन्स पण द्यायचा असतो की कोणत्या ब्रँचला किती कॉलेज, कुठलं कॉलेज कितव्या नंबरला तुम्हाला हवं आहे. एकाच कॉलेजला बऱ्याचदा वेगळ्या वेगळ्या ब्रँचेस स्पेशलायझेशन असतं, तर कुठल्या याला तुम्ही कितवा प्रेफरन्स देताय, अशा पद्धतीनं ऑप्शन फॉर्म भरायचा असतो. आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो एकोणतीस सप्टेंबरला येणार आहे. तर काळजीपूर्वक ऑप्शन फॉर्म घर भरणं गरजेचं आहे. आणि हे मी एक्सपेक्ट करतो की तुमचं बी फार्म झालेलं आहे, तुम्ही ऑलरेडी बी फार्मच्या कॅपराऊंड प्रोसेसमधून गेलेला आहात, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. सो तुम्ही वेबसाईटवरती स्वतः देखील या गोष्टी चेक करू शकता. सो जे काही अपडेट आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि बऱ्याचदा मग जर कामाच्या गडबडीत असेल तर मी काय करतो, आपल्या कॉलेजची कम्युनिटी, आपल्या यूट्यूब चॅनलची जी कम्युनिटी पोस्ट आहे, आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब चॅनलची कम्युनिटी पोस्ट, त्यामध्ये देखील आलेला अपडेट टाकत असतो. सो ते ब पण तुम्ही चेक करत जा, जे काही अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. आणि या आधी मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे की एम फार्मला ॲडमिशन घेताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, कॉलेज खूप जुनं असावं जेणेकरून तिथे सगळे इन्स्ट्रुमेंट, लॅब फॅसिलिटी असतील, तिथे जे गाईड आहेत त्यांना एक एक्सपिरियन्स असेल की कशा पद्धतीनं स्टुडंटना रिसर्चसाठी गाईड करावं. बी फार्मपेक्षा एम फार्म हे वेगळं असतं, त्यामुळं निवडत असताना चांगलं कॉलेज निवडा ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्लेसमेंट अवेलेबल असतील. ज्या तुमच्या सिनियर्सनी आधी कुठल्या कॉलेजमध्ये एम फार्म केला असेल तर त्यांचा रिव्ह्यू घ्या की कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ, कसं घेऊ. होपसो दिलेली माहिती आवडली असेल. आणि माझं एक स्वप्न आहे की पंचवीस सप्टेंबरच्या अगोदर, म्हणजे आता उद्या पंचवीस सप्टेंबर आहे, तोपर्यंत एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करावे. ठीक आहे, कदाचित अजून आठ दहा दिवस किंवा पंधरा दिवस लागतील एक लाख सबस्क्रायबर पूर्ण व्हायला, पण तुम्हा सगळ्यांची सोबत असेल तर ते स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. अगदी दिवाळीच्या अगोदरपर्यंत ते स्वप्न पूर्ण झालं तर मला खूप आनंद होईल. मी जे एफर्ट्स घेतो तुमच्यापर्यंत सगळी ऑथेंटिक माहिती, चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. यूट्यूबवर मी खात्रीशीर सांगतो की असा कोणी नाही की जो एवढ्या डिटेलमध्ये आणि सविस्तर माहिती देईल आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, त्यांना चांगली माहिती मिळावी यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील असतो. ठीक आहे, तुम्हा सगळ्यांना, तुम्ही बी फार्म झाले म्हणजे तुम्ही देखील फार्मासिस्ट आहात. तुम्हा सगळ्यांना in advance World Pharmacist Day निमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.